नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज परत एकदा आपण आलो आहे चंदननगर BRT बस स्टॉपच्या त्या अंडरपासमध्ये. तुम्ही बघताय, या ठिकाणी काही नागरिकांनी हे रेलिंग तोडून नेलेले आहेत, चोरून नेलेले आहेत. हे रेलिंगचे जे पाईप आहेत चोरून नेलेले दोन्ही बाजूचे. या ठिकाणी फुटपाथवर जे पाशेपारधी बसतात ते या ठिकाणी खूप घाण करतात, चोऱ्यामाऱ्या करतात आणि हे अशा प्रकारची घाण पण या ठिकाणी करतात. या ठिकाणी पूर्ण शौचालय केले यांनी. या अंडरपासचं रूपांतर आता सार्वजनिक टॉयलेटमध्ये झाले. इथून एवढं घाण दुर्गंधी येते. हे बघा, हे सगळं पाणी येतं, ड्रेनेजचं रापलेलं पाणी आहे बघा, एवढी घाण आहे इथं. पूर्ण पाणी या ठिकाणी साचून साचून अत्यंत दुर्गंधी येते. आपल्या भागामध्ये डेंग्यू चिकनगुनियाचे पेशंट खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये इथं ही परिस्थिती आहे बघा मित्रांनो, पूर्ण नाल्या भरलेल्या आहेत. एवढी घाणेरडी परिस्थिती या आपल्या अंडरपासची आहे. इथं ते फुटपाथवर अतिक्रमण केलेली लोकं इथं लाईटसुद्धा ठेवत नाही, लाईटसुद्धा चोरून नेतात. त्यांच्यावरही कडक कारवाई झाली पाहिजे. कायम ते घाणेरडे प्रकार या ठिकाणी करत असतात. ते पाणी या ठिकाणी साचलेलं तात्काळ क्लीन केलं पाहिजे. या ठिकाणी खूप मच्छर आणि हे याचं प्रमाण वाढलेलं आहे. हे बघा किती घाणेरडेपणा आहे हा. तात्काळ पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना नम्र विनंती की या ठिकाणी तात्काळ आपण स्वच्छता करावी आणि येथून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करावा. आणि जे फुटपाथवर अतिक्रमण करून राहणारे जे फासेपारधी असतील किंवा कोणी अन्य समाजाचे लोक असतील त्यांना तात्काळ या ठिकाणाहून आपण हाकलून लावावं, यांच्यावर कारवाई करावी, कारण ते या ठिकाणाहून जाणाऱ्या नागरिकांना खूप त्रासदायक ठरत आहेत. तर तात्काळ हे सर्व करावं अशी मी पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.